नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश चौधरी. आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7. मित्रांनो, माघ शुद्ध पौर्णिमा या दिवशी थोरगव्हाण येथे मोठी भैरवनाथाची यात्रा भरत असते. आता माघ शुद्ध पौर्णिमेला आज इथे मोठी भैरवनाथाची यात्रा आहे. तर भैरवनाथाचं जे मुकुट आहे त्या मुकुटाची स्वच्छता किंवा त्याला रंगरंगोटी करण्याचं काम या ठिकाणी चावडीवर चालू आहे. तर आपण जाणून घेऊ.
मध्ये नको टाकू. एकच जण आता पप्पू त्या धुयले ना तू लाव.
येते ना थोडा.
हा बारीक लाव ना, बारीक.
बारीक लावा.
अजून आता टाक मग कानाकडनं मध्ये 4 मिनिट टाक.
एक जण हात घाला मध्ये.
बर
अजून भरवलं खाली.
घरात हो, ते पाणी टाकी घेते नाही तर.
नाही नाही हे लागेल नाही.
नाही, आता ती एक जास्त टाकली गेले खाली.
पकड.
इकडे.
ठीक आहे.
आपल्यासोबत या मुकुटाची चमकवण्याचं काम जे सोनार करत असतात ते आपल्यासोबत आज उपलब्ध आहे. त्यांच्याशी आपण थोडीशी बातचीत करून घेऊ आणि त्यांची माहिती जाणून घेऊ की ते कशा पद्धतीने आणि कधीपासून ह्या मुकुटाचं चमकवण्याचं काम करत आहे. नमस्कार, आपली ओळख?
नमस्कार. मी सुजित वसंत सोनार.
कुठून आलात आपण?
नाशिकवरून आलेलो आहे.
किती वर्षापासून तुम्ही हे काम करताय मुकुट चमकवणं?
वडिलोपार्जितच आहे.
अच्छा,
वडील पण यायचे, नंतर मग मी यायला सुरुवात केली.
बर बर.
हां.
बाजूचे?
मी ज्ञानेश्वर रामचंद्र सोनार.
बर.
आमचे वडिलोपार्जितच आहे. वडीलही करतात, आम्हीही करतो सेवा.
वडील आलेले आहेत काय नाव आपलं?
आलेले आहेत वडील.
रामचंद्र पुंडलिक सोनार, मी नाशिकला राहतो.
नाशिकला असता. तुमचा पारंपरिक व्यवसायच आहे का हा?
हो, परंपरा.
बरोबर. मग तुम्ही किती दिवसापासून आलेले इथे असं?
आम्ही सकाळीच आलो.
सकाळीच आले?
हो.
म्हणजे मुक्कामी वगैरे नाही?
नाही.
बर, आपली ओळख?
सुधाकर पुंडलिक सोनार.
आपण कुठून?
जळगाववरून.
जळगाववरून आलेले.
हां, पूर्वीपासूनच इथलेच रहिवासी आहे आम्ही.
बर.
पूर्वीपासून आम्ही काम करतो.
मी विनोद मनोहर सोनार. माझे वडिलोबा आणि बापदादापासून इथून सुरुवात आहे. हे पालिश करण्याचा कार्यक्रम करत होते.
अच्छा.
पण वडील गेल्यानंतर मला येणं पडतं. त्यांच्यासोबत येत होतो लहानपणापासून.
बर, राहणारे प्रॉपर?
आपलं इथलंच आहे, पण जळगावला राहतो मी स्थायिक आता.
अच्छा, म्हणजे बहुतेक जे काय सोनार आहे ते
ते गावातलेच आहे. त्या हिशोबानं आम्ही इथं आता रहिवासी म्हणजे तिकडे जळगावला स्थायिक झालेले आहे.
बर बर बर. आपली ओळख?
रमेश पुंडलिक सोनार.
बर.
राहणार थोरगव्हाण.
बर.
परंतु मी आता सध्या जळगावला राहतो.
बर बर.
आणि परंपरा म्हणजे आमची वडिलोपार्जीपासून मी हेच काम इथे सेवा करत राहतो.
सेवा करताय.
हो.
साधारण तुम्ही सर्व जे व्यक्ती आहेत ते साधारण तुम्हाला आठवत असेल की किती वर्षापासून ही सेवा देत?
1965 सालापासून हे करतोय.
बर बर. अच्छा.
65.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही सर्वांनी आम्हाला ही माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप आभार.
जय
Khandesh दर्पणसाठी प्रदीप कुलकर्णी व राजेश चौधरी, सावदा, जिल्हा जळगाव.